नमस्कार, मी सौ सुगंधा बनोटे, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. karav गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटात आणि आनंदाने साजरा करण्यात आला. यावेळी गावातील तरुण तरुणी, लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित राहून पूर्ण गावातून शिवरायांची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर आरती करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
शोभतो बळा रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरसोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाट पाहे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सामन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. भगवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा देखुनी अंजळ निर्मल वाहे झुंझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा निद्रीचे उधळण श्रीकंठ निळा ऐसा शंकर शोभे वर्मावे नाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पार्वती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हर सापडले तेव्हा असुर प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव. हरे राम हरे राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
उल्हास प्रभात न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व प्रकारच्या जाहिरातींसाठी शासनमान्य वृत्तपत्राशी संपर्क साधा.